पंचवीससाठी सोलापूर जिल्हा परिषद तसेच सोलापूर जिल्हा प्रशासन यांची तयारी वेगाने सुरू आहे आणि अंतिम टप्प्यात आले आलेली आहे. जसं की माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी सांगितलेले आहे, त्याप्रमाणे आपण सर्वांनी कारवाई केलेली आहे. मुख्यतः ग्रामीण भागात जर बघितलं तर आपले जिल्ह्याभरात वेगळे वेगळे ठिकाणी मुक्कामच्या ठिकाणी आणि विसावाच्या ठिकाणी असा एकूण ब्याऐंशी ग्रामपंचायतीमध्ये पालखी मार्ग आहे. त्यासाठी ग्रामीण विकास विभागामार्फत सर्व ग्रामपंचायतींना ह्या ह्या वारीसाठी आधीच निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि विशेषतः स्वच्छता, आरोग्य आणि हिरकणी कक्ष हे जे मोठे जे प्रमाणे सुविधा आपण देतो आहे त्यामध्ये जसं की माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं, मागच्या वर्षी आपल्याकडे जवळपास नव्वद ते शंभर हिरकणी कक्ष होते. आता आपण एकशे पं वन फिफ्टी फाय एकशे पचपन्न हिरकणी कक्ष तयार करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक हिरकणी कक्षामध्ये एक आपण मॉडेल टाईप प्लॅन करून दिलेलं आहे. याच्यामध्ये sanitary pad, vending machine, disposal machine, पिण्याची पाणी, महिलांना विश्रांती घेण्यासाठी बेड, तसेच मुलांसाठी खेळणीचे वस्तू आणि तसेच महिलांसाठी जे विविध प्रकारचे I C material, ज्या त्यांना जे सेन्सिटायझेशन करण्यासाठी जे I C आहे ते पण आपण तयार करण्यात आलेली आहे. आणि फिरती शौचालय जे आहेत ते मुख्यतः आपले जिल्ह्यात दोन्ही पालखी मार्गावर चार हजार दोनशे पन्नास असा फिरती शौचालय करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी जे मुवमेंट प्लॅन आहे खूप मोठ्या प्रमाणे एक मोठा लॉजिस्टिकल एक्सरसाइज आहे. आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन मार्गासाठी, जसं की ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी आणि तुकाराम महाराजांच्या पालखी, दोन्ही मार्गासाठी एक वेगळी टीम तयार करण्यात आली. प्रत्येक टीममध्ये एक उपजिल्हाधिकारी, दोन ते तीन बी डी ओ आणि चार पाच ग्रामसेवक आणि तलाठी तसेच पोलीसचे एक टीम, तसं वीस ते पंचवीस लोकं ऑलरेडी त्याची नियोजन आहे. कालपासूनच ते टीम ऑलरेडी ॲक्शनला आहे. काल काल रात्री त्यांनी फलटणला गेलेत आणि आज सकाळी फलटणपासून जे नातेपुतेला फिरते शौचालय पोहोचवायचे आहे ते काम ऑलरेडी सुरू करण्यात आलेले आहे. जवळपास पाचशे टॉयलेट्स ऑलरेडी नातेपुतेला पोहोच पोहोचलेले आहे. तसेच तुकाराम महाराजांचे जे पालखी मार्ग आहे तिथे पहिला एक तारखेला आपल्याला अकलूजमध्ये फिरते शौचालय लागण्याची गरज आहे. त्यासाठी आज रात्री परत आपले टीम जे तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गासाठी जे टीम तयार तयार करण्यात आलेले ते टीम आज इंदापूरला जाऊन तिथून सगळे आपले फिरती शौचालय जे हलवायचे तिथून त्याची पूर्ण कारवाई आज सुरू करणार आहे. त्याप्रमाणे फिरती शौचालयाचे जे पूर्ण मुवमेंट प्लॅन आहे त्याच्यासाठी वेगळे टीम तयार करून हे कुठलेही असुविधा होऊ नये आणि वारकऱ्यांना जे स्वच्छ पालखी तळ आपल्याला उपर उपलब्ध करून द्यायचे आहे त्यासाठी पूर्ण नियोजन झालेली आहे. आणि दुसरा एक मोठा विषय आपण ह्या वर्षी करतो की मागच्या वर्षी प्राय प्रायोगिक तत्वावर आपण एक चाळीस ते पन्नास फूट मसाजर आपण उपलब्ध करून दिलेले होते. ह्या वर्षी आपण दोन्ही पालका पालखी मार्गावर एकूण चारशे फूट मसाजर आपण करतोय. आता ऑलरेडी धर्मपुरी, कारुंडे आणि नातेपुते ह्या ठिकाणी ऑलरेडी फूट मसाजरची सुविधा सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि दोन्ही पालखी मार्गावर आपण ह्या वर्षी हॉस्पिटल ऑन व्हील्स असं एक कॉन्सेप्ट करतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोबत तीन हॉस्पिटल ऑन व्हील्स सोबत चालणार आहे. त्याप्रमाणे तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत दोन हॉस्पिटल ऑन व्हील्स असं गाड्या चालतात. त्याप्रमाणे मोबाईल चार्जिंग व्हॅन म्हणजे वारकरी जेव्हा चालतात त्याच्यासोबतच एक मोबाईल चार्जिंग व्हॅन असतात, जेणेकरून वारकऱ्यांना हे चार्जिंगची सुविधा पण आपण उपलब्ध करून देतो. ते पण आपण एक पाच गाड्याची नियोजन करण्यात आलेली आहे. आणि वॉटरप्रूफ मंडपांचे जसं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं त्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणे ह्या वर्षी वाढ करण्यात आलेली आहे. आणि मुक्काम आणि विसावीच्या ठिकाणी मधले जे अंतर असतात जवळपास पाच ते सहा किलोमीटरचे अंतर असतात. जर पाऊस जास्त झाला मग त्यांना कुठेही मध्ये रस्त्यात विश्रांती घेण्याची सोयीसुविधा नसते. हे लक्षात घेऊन ह्या वर्षी ते मध्ये पण आपण एक पंधरा नवीन जागा आयडेंटिफाय करून मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र म्हणून आपण तयार करण्यात आलेले. त्या ठिकाणी प्रत्येक तसं वारकरी सुविधा केंद्रामध्ये डबल मॅटिंग करून जेणेकरून ते चिखल पण होणार नाही आणि मोबाईल चार्जिंगची सुविधा, महिला स्नानगृह, महिला आणि पुरुषांसाठी वेगळे शौचालय, फूट मसाजरची सुविधा, आरोग्य केंद्र, हिरकणी कक्ष हे सगळे सुविधा आपण उपलब्ध करून देण्यात येणार आहे.